मिरजेच्या सुप्रसिद्ध देवस्थान हजरत मिरा साहेब यांच्या सहाशे पन्नासाव्या उरुसानिमित्त महावितरण यांचे कामाचे दर्गा जमात यांनी केलं कौतुक. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महावितरण कंपनीच्याकडून उरूसनिमित्त पूर्ण तयारीला सुरुवात करण्यात आली आणि यावेळी स्वतः मिरजेचे महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता अमित रेडेकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन कामाला सुरुवात केली. यावेळी महावितरण कंपनीचे कर्मचारी अकबर देवर्षी, प्रकाश राठोड, अमित पांचाळ, मुबीन शेख, विजय गोंधळी, सतापा पाठक, ओंकार आंबी आणि अतनीकर हे यावेळी उपस्थित होते. तसेच दर्गा जमातकडून महावितरण कंपनीचे मनापासून आभार मानले.
नमस्कार, <clears throat> मी अमित रेडेकर, सहाय्यक अभियंता, मिरज शहर दोन, महावितरण. महावितरणतर्फे ह्या सहाशे पन्नासावा जो उरूस आहे मिरासाहेब दर्ग्यांचा, त्या निमित्तानं आम्ही ह्या भागातलं अ, जे केबलचं काम असेल, इथल्या फ्यूजचं काम असेल, मेंटेनन्सची कामं आम्ही चालू केलेली आहेत. मागच्या महिन्यापासून आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे. या भागातील नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये किंवा ह्या ठिकाणी जे अ, लांबून जे भाविक येतात त्यांना कोण त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये होऊ नये म्हणून आम्ही मेंटेनन्सची कामं हाती घेतलेली आहेत आणि आजही आमचं मेंटेनन्सचं काम चालू आहे. आणि याबद्दल आम्ही त्यांना आश्वस्त करतो की या उरूस काळात चोवीस तास वीज वीज पुरवठा पुरवठा करण्याची जबाबदारी आमची असेल आणि त्यासाठी आम्ही ज्या उपलब्ध आमचं मनुष्यबळ आहे ते आम्ही चोवीस तास इथं कार्यरत ठेवणार आहोतच आणि महावितरणतर्फे या उरसाला पूर्ण सहकार्य राहील.
हजरत ख्वाजा शमना मेरा साहेबाच्या सहाशे पंचा प पन्नासाव्या उरुसाच्या निमित्तानं एम ई सी बी मार्फत या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची व स्थानिक लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी जे काय लाईटची दुरुस्ती असेल किंवा नवीन लाईट जोडणे, वायर बदलणे असे सर्व रिपेरीचं काम या ठिकाणी एम ई सी बीकडनं चालू आहे. त्याबद्दल त्यांचं दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो. येणाऱ्या उरुसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येणार असून त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी एम ई सी बी मार्फत दरवर्षी उरूस संपेपर्यंत या ठिकाणी स्टॉप एक एम ई सी बीचा लावला जातो. यावर्षीसुद्धा तसं स्टॉप या ठिकाणी चोवीस तास काम करत राहणार आहे. आणि येणाऱ्या उरुसाच्या निमित्तानं सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना दर्गा खमा खादिम जमाततर्फे शुभेच्छा देतो. आणि पंचवीस जानेवारीला उरुसाचा मुख्य दिवस असून सर्व भाविकांनी येणाऱ्या पंचवीस जानेवारीला मोठ्या संख्येने मिरासाहेब दर्ग्यामध्ये उपस्थित राहून मिरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.